हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कशा आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर मला खूप प्रॉब्लेम आलेत आयुष्यात. काय सांगू काय नको मला काहीच कळत नाही आहे. हसण्यासारखी पण गोष्ट आहे, बिना हसण्यासारखी पण गोष्ट आहे. तर असा विषय की आपण कालपर्यंत म्हणलं की आता कोर्टाची माझं हे होतं आणि 2-3 दिवस झाले व्हिडिओ येत नाही, कारण मला बरं वाटत नाही आहे म्हणून, कारण माझ्या छातीमध्ये दुखतं सारखं आणि पहिला अटॅक पण येऊन गेलेलं आहे, त्यामुळे भीती वाटते. म्हणून आता विषय असा चालला आहे की थोडं मी रिलॅक्स राहायचा प्रयत्न करते, पण एक ना एक टेन्शन येत राहतं मला. आता 2 दिवस झालं माझी कोर्टाची तारीख पण झाली. कोर्टाच्या तारखेमध्ये सोमनाथ एकनाथ दरगुडे पण आला होता आणि निलिशा नेटके उर्फ ससाने ही पण आलेली होती. दोघंही आलेले होते कोर्टामध्ये. तर 3 वाजता जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो कोर्टात, तेव्हा एक सहज माझा वकील काय बोलला, त्याचा वकील काय बोलला आणि त्याच्यामध्ये एक सोमनाथ दरगुडे असा व्यक्ती होता की कोर्टात पण तो दारू पिऊन आलेला होता आणि त्याच्या हातामध्ये निलिशाची ओढणी पण होती, निलिशा पण सोबत होती. एवढंच की जेव्हा आपण जज साहेबांसमोर जातो तेव्हा तो एकटा आला आणि तो दरवाजाच्या बाहेर निलिशा उभी होती. तर त्याचा एक किस्सा असा झाला की तो त्यांनी मी माझ्या मुलाला घेऊन गेले होते, पण त्यांनी मुला काही डोकून पाहिलं नाही, नाही त्याने आमच्याकडे लक्ष दिलं. पण जेव्हा आमची नजरावर नजर पडली दोघांची, तेव्हा मला कुठंतरी हे भावनिक झालं की एवढा नीच कसा वागू शकतो हा सोमनाथ दरगुडे. एवढं झालं आयुष्यात, एवढे प्रॉब्लेम झाले, प्रॉब्लेम आले, तर एवढा नीच कसं वागू शकतो. तर असंच काहीतरी झालं, जाऊ द्या, त्याच्या बुद्धीला पटते, त्याला अक्कल येईल म्हणून तो वागतोय. पण अक्षरशः एक वाईट वेळेस असं वाटलं, तो पण व्हिडिओ बघतोच आपले, एक वाईट असं वाटलं की त्याचं एज आत्ता 37 आहे आणि त्या एजमध्ये त्याचं एवढं पोट वाढलं होतं की ह्याच पद्धतीने माझ्या सासऱ्याला पण हरण्या बिरण्याचा प्रॉब्लेम झाला होता आणि तो कंटिन्यू दारू पित असल्यामुळं त्याचं पोट पण खूप वाढलं होतं. मी त्याच्या बघितलं, मला अक्षरशः रडायला आली की 13 वर्षाच्या माणसासंग आपण घासले, संसार केला, तो व्यक्ती एक क्षणात कसं काय एवढा मजबूत बनू शकतो आपली काही चुकी नसताना. आणि कोर्टात येताना पण त्या बाईला सोबत आणतोय. त्या निलिशा ससानेला किती इज्जत आहे आणि किती नीच बाई आहे हे त्याच्यावरूनच कळते. आज ती कोर्टापर्यंत येते, घरापर्यंत येते, पण ती एक आता एक रंडी ह्या तुच्छ भाषेमध्ये मी बोलते कारण मला शोभत नाही आज मी एका लेडीजला शिवाय देते. आज एक लेडीजच लेडीजच्या घराचं वाटोळं करत असेल तर अशा लेडीजला करणार काय. निलिशा ससाने ही नगरमध्ये राहते, तिचं सासर शिर्डी आहे. तिने शिर्डीला पण एक सूर्यवंशी म्हणून आहे त्याच्यावर FIR दाखल केली होती. तिथं तिने तिच्या नवऱ्याचं नाव न लावता तिथं निलिशा सोमनाथ दरगुडे नाव लावलं होतं. ती पण FIR आहे आपल्याकडं.
आणि एवढ्या नीच व्यक्तीला, एवढी नीच कशी राहू शकते लेडीज? आज मी पण एक लेडीज आहे, ती पण लेडीज आहे, तिला पण पहिल्या नवऱ्यापासून दोन मुलं आहे, मुली आहे आणि मलाही या सोमनाथ दरगुडेपासून एक मुलगा एक मुलगी आहे. ही बाई किती नीच आहे का त्याचं संसाराचं वाटोळं करायचं म्हणजे ही पूर्णच करायला आलेली आहे. तर चला, I hope तिच्या मर्जी. लोकांचं वाटोळं करून आपल्याला कधी देव पावत नाही हे तिने पण लक्षात ठेवा. कर्माची फळं मी सारखी सांगते, कर्माची फळं खालीच फेडायच्यात. चला पॉईंट मुद्दा घेऊया. तो कोर्टाची तारीख झाल्यानंतर मला त्याच्याशी बोलायचं होतं, पण निलेश त्याचा हात पकडून खाली नेलं, तो एक मुद्दा झाला. ते झाल्यानंतर आता जस्ट मला एक कोर्टाची नोटीस मिळालेली आहे. कोर्टाची नाही आहे, ही चौकीची नोटीस आहे. आणि माझं नाव काय आहे? मोनिका सोमनाथ दरगुडे. मी मोनिका गुलाब हिंगे नाहीच आहे ना. तर मला नोटीस अशी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही, मला ही नोटीस आलेली आहे, मोनिका गुलाब हिंगे नावाने आलेली आहे. माझा ॲड्रेस टाकला बाबळीतला. तर ही नोटीस मला कुठून आलेली तुम्हाला सांगते मी. ही नोटीस आलेली मला Ahilyanagar police station, Ahilyanagar Topkhana police station. तिथं त्याचा कसला संबंध पण येत नाही. तो रहिवासी आहे चिंचोशीचा, जॉब करतो बंदीपूरला BSFमध्ये. तर अहिल्यानगरमध्ये हा काय करतो? तर अहिल्यानगरमध्ये हा त्या निलिशा ससाने नेटके संघ रूम घेऊन राहतो आहे. गेले 3 वर्ष 3.5 वर्ष ती सोबत राहतात ते. तर तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या वेळेस पण रेकॉर्डिंग पण आपण फर्स्ट रेकॉर्डिंग ऐकलं होतं की माझं लग्नाचं सामान वगैरे घेऊन गेली, तिथं रूम करून राहतात ते. तर आपल्याला असं सांगण्यात आले, समजपत्र देण्यात आलेले आहे तोफखाना पोलीस स्टेशनमधून. मोनिका गुलाब हिंगे आपणास समज देण्यात येते की सोमनाथ एकनाथ दरगुडे यांचा आपण सोशल मीडियाद्वारे बदनामी केली. तर बदनामी काय केली तुम्ही यूट्यूब फॅमिली सगळी बघतातच. ही बदनामी काय, बदनामी म्हणजे काय असतं त्याचा माझा काही संबंध नसताना मी बळच त्याला त्या बदनामीमध्ये आणते. पण बदनामी आपण अशी करत नाही आहे, आपण कुठंतरी कुणाचा तरी जीव वाचवतो आहे, कोणत्या तरी लेडीचा जीव वाचवायचा आहे म्हणून. कारण ह्या सोमनाथ दरगुडेंनी लई लेडीजला फसवलेले, लग्नाचं आमिष दाखवून मी फौजी आहे, मी BSFमध्ये असं आमिष दाखवून त्यांनी भरपूर लेडीजला फसवले. म्हणून आपण ते कुठंतरी सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतो आहे. मला कुठंतरी मी न्याय मिळवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि मला तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर इथून असं लेटर आले की सोमनाथ दरगुडे यांची आपण सोशल मीडियावर बदनामी करतो आहे. मग आता सोशल मीडियावर बदनामी काय असते हे आपण लवकर दाखवून देऊया. आणि तक्रारी अर्ज प्राप्त झाला असून आपणास वेळी चौकशी कामी हजर राहण्याबाबत फोनद्वारे कळवले. मला फोनद्वारे कळवताय तुम्ही, पण मग मी पण आहे ना तुमच्या सगळ्यांसमोर त्याचे फोटो मांडते, निलिशाचे, मुस्कानचे, त्याच्या वहिनीचे, परत अजून कुठं कुठं झोपत होता, कुणाकुणासंग कशा पद्धतीने चॅटिंग करत होता, कसा बोलत होता, हे आपण लवकर सोशल मीडियावर मांडूया.
आणि अजून सांगण्यात आलेले, ही पावती पोलीस स्टेशनला हजर राहिलेली नाहीत. म्हणजे मी का चौकीला उभं राहायचं? माझा काय संबंध अहिल्यानगरला उभं राहायचं? मी रहिवाशी इथली, माझं सासर चिंचोशी, माझं माहेर वाघोली. मग मी का अहिल्यानगरला संबंध काय राहायचा? आणि मला असं पाठवलं आहे तर सोमनाथ दरगुडेला मी किती एन्स्या काढल्या होत्या, तेव्हा सोमनाथ दरगुडे का नाही उभा राहिला? तेव्हा तो मला मारहाण करून जात होता, तो कधीच उभा नाही राहिला. माझा संबंधच येत नाही ना चौकीला उभं राहायचा. आणि याच्यात सांगितलेले तोफखाना पोलीस स्टेशन इथं हजर राहायचं. तोफखाना पोलीस स्टेशनला मी जाऊ शकत नाही. मी कुठे एक रुपयाही कमवत नाही आहे. माझी मुलगी आजारी असते, माझ्या मुलीला माइंड अटॅक येतो आहे, तेव्हा माझ्या मुलीला मी एक सेकंद का एक मिनटं कुठं सोडून जाऊ शकत नाही आहे. तर अहिल्यानगरचं तर चौकशीचं वेगळं आहे. आणि त्यांना माझ्या कारवाई करायची असेल त्यांनी गाडी घेऊन यावून मला बसून न्या, माझी दोन्ही मुलं न्यायची आणि बसून ठेवायचं. आणि नाही तुम्ही एक तुम्ही तुमचं म्हणणं नाही टाकलं तर आम्ही तुमच्या कायदेशीर कारवाई करणार आहे, असं मला समजपत्र अहिल्यानगर पोलीस स्टेशनवरून आलेले आहे. तर ठीक आहे, माझ्यावर काय कारवाई करण्यात येईल ती करण्यात यावा. माझी समज आहे ती मी यूट्यूब फॅमिलीला दाखवून देईन. काय यूट्यूब फॅमिलीला दाखवते की तो म्हणतो बदनामी, त्याची अजून काय बदनामी केलेली नाही. आपण कुठंतरी आपल्यासाठी लढतोय, आपण एखाद्या लेडीजला न्याय मिळवून देतोय आणि परत कोणत्या लेडीजला फसवावा नाही म्हणून आपण यूट्यूबला टाकतोय. कारण एका फौजी पत्नीने जे आयुष्य काढायचं असतं ते ती आयुष्य काढत असते. जेव्हा गावाला राहते तेव्हा ती कुणामुळं राहते? नवऱ्यामुळं, किंवा नवरा आपल्या ऑन ड्युटी करतो, तिकडे ड्युटी करतो, आपण इकडे त्याचं घर सांभाळणं काम असतं. तेच ह्या मोनिका दरगुडेंनी केलेलं आहे काम. तर आजपासून असा विषय गृहीत धरते, आजपासून आपण सोमनाथ दरगुडे नाव लावणार नाही यूट्यूबला. आणि यूट्यूबला राहिला विषय सोमनाथ दरगुडेचा, इथून पुढं अख्खे त्याचे रेकॉर्डिंग येणार आहे. बास आता आता हे डोक्यावरून पाणी चाललेले आहे. हा फालतू विषय झालेला आहे. काय झालं की चौकीला जायचं, त्या निलिशा दादासाहेब नेटके ससाने उर्फ तिने पण एवढे एन्सा केलेले आहे माझ्या नावाने नगरमध्ये की ही लेडीज माझी बदनामी करते. निलिशा नेटके, तुला मी चांगल्या पद्धतीने सांगते, तुझी बदनामी करण्याचं एकच कारण माझ्या संसाराचा तू वाटोळं करते. आणि तुझ्यासारख्या लेडीजनी एखाद्या गरिबाचं घर बसू नये. तुला फक्त पैसा मिळतो म्हणून तू त्याला सोडत नाही आहे. तुला दोन मुली आहे, तिकडं नवरा शिर्डीला राहतोय, तू तुझा संसार सोडून माझ्या संसारात गु खायला आली असेल, तुला ओपन चॅलेंज आहे. किती की शिकर, ज्या दिवशी तुझं पण लेटर माझ्यापर्यंत पोहोचेल त्या दिवशी तुझे नागडे उघडे फोटो सोशल मीडियावर येणार. आणि सोमनाथ एकनाथ दरगुडे राहणार चिंचोशी, पण आत्ता सध्याचा पत्ता अहिल्यानगर नगरला राहतोय तो. काहीतरी नाव आहे अहिल्यानगर, मी तिथं राहतोय तो फ्लॅट घेऊन. तर त्याला पण ओपन चॅलेंज, किती पण एन्सा कर, मी आत्ता म्हणलं तरी आतमध्ये जायला तयार आहे. दोन्ही मुलं घेऊन जाते. तसं पण मी लोकांच्या जीवा खाते, आईवडिलांच्या घरात राहते, आईवडिलांचं खाती आहे. तुझा एक रुपया खर्च नाही आहे, तुझी दोन काढलेली पोरं मी सांभाळती आहे.
त्यामुळं तू माझ्यावर किती एन्स्या केल्या. मी कोणत्याही गोष्टी तुझा एवढं कुत्र्यागत मार खाल्ला तवा नाही मेले, एनसे करून मी मारणार आहे का? पण तू किती नीच व्यक्ती आहे हे समाजाला कळत आहे. आणि ते पण तू पोस्ट पीड यांनी पाठवायला लावलेले चौकीतून. ठीक आहे, वेळ काय सगळ्यांची ती. आत्ता वेळ तुझी निलिशाची आहे, उद्या वेळ माझी पण असेल, तेव्हा फक्त रडणार नाही याची काळजी घे. सोमनाथ तुला एवढं समजून घेतलं होतं. मला एकच माझी यूट्यूब फॅमिली, मी आजपर्यंत याच्यासाठी काहीच कमी नाही केलं. माझ्या वडिलांनी सोनं दिलेलं तुम्हाला सांगितलं, मी मोडलं, याचा मार खाल्ला, याची लपडी बघितली. त्याला मी एकच म्हणायची, मला मारू नको, तू लपडी करतो पण मला नको मारू. एकच सांगितलं, पण त्यांनी कधी ऐकलं नाही. आणि त्यांनी त्या निलिशा ससांनी चांगलंच अडकवलेलं आहे जाळ्यात, हे तुम्ही स्वतः ऐकलेले आहे त्याचं रेकॉर्डिंग. तर चला, आजपासून एवढंच टॉपिक. आजपासून फक्त सोमनाथ दरगुडे होता नवरा म्हणून आपण त्याचा स्वीकार करत होतो. नवरा म्हणून त्या आपल्याला इज्जतीने त्याला यूट्यूबवर आणलं होतं. एकच की त्याने अशी पुढं घाण करू नये, कोणापाशी जाऊ नये. तुला नक्की एड्स व्हायचं नाही तर HIV होऊन तर नक्कीच जाशील तू. हे माझं ओपन चॅलेंज आहे. चला, इथून पुढं आपण फक्त त्याची रेकॉर्डिंग ऐकणार आहे. आणि माझं नाव मोनिका सोमनाथ दरगुडे लावत होते मी. इथून पुढं फक्त आपलं मोनिका या नावाने, मोनिका दरगुडे नावाने चॅनल येईल. अशा नीच व्यक्तीचं नाव आपण घेणार नाही आहे. आणि इथून पुढे एकच BSF जवान एवढंच टार्गेट असेल. आणि लवकरच आपण त्याच्या युनिटमध्ये पण जाणार आहे. त्याचा अख्खे सोशल मीडियावरचे व्हिडिओ घेऊन, सेक्सचे व्हिडिओ घेऊन, त्याचे नागडे उघडे व्हिडिओ घेऊन. आणि BSF वाले तर न्याय देऊ शकत नाही, कारण यांनी स्वतः माझ्या COचं रेकॉर्डिंग आहे, मी तुम्हाला ते पण रेकॉर्डिंग ऐकवते. CO स्वतः म्हणला होता, तो म्हणला की मी गोळ्या मारून घेईन, मला बोलायचं नाही. तर COला पण त्याची त्याची पोस्ट महत्त्वाची आहे, त्याला पण पोस्ट मिळतात म्हणून COनी काही लक्ष घातलेलं नाही आहे. चला, आजचं एवढंच की सोमनाथ दरगुडे आपल्यावर NC केलेली आहे अहिल्यानगर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये, तिथून आपल्याला लेटर आलेले आहे. चला, चांगली गोष्ट आहे, जमलं तर आपण जाऊ पण आपले लेकरू आईला दुनियापेक्षा आपलं लेकरू महत्त्वाचं असते. त्यामुळे मला माझी लेकरं महत्त्वाची आहे. मला टाईम भेटू शकत नाही अहिल्यानगर जायला. आणि सोमनाथ दरगुडे मला तिथं न्यायचं असेल तर त्यांनी मला चौकीची गाडी पाठवा न्यायला. चला, आजचा टॉपिक एवढाच. आणि तुम्हाला वाटत असं व्हिडिओ येत नाही आहे, कारण विषय काय होते, मला पहिला झटका येऊन गेलेला आहे आणि दुसरा आला तर मी मरायची त्याच्यामध्ये, तेव्हा माझीसारखी छाती दुखत असती म्हणून मी येत नाही एवढं. कारण ते काय होते, छातीवर दबाव येते, ECG केला तर डॉक्टर म्हणतात ते तुम्ही टेन्शन घेताय कसलं ECG दबाव येते. तर चला, चांगली गोष्ट आहे. तर आपल्या ह्या सोमनाथ 1.5 वर्षांनी कोर्टात उभा राहिलेला आहे, हजर राहिलेला आहे. तर त्याच्यावर काय म्हणणं आहे काय नाही आपण पाहूया लवकरच. आणि लवकरच त्याला पण या बंधनातून तडेजोड मुक्त करूया. त्याला दोन बायांची आई गोड लागत असेल, बाहेरची ती 10 जणांपाशी झोपून येते, अशा बायका गोड लागत असेल तर त्याला आपण लवकर मुक्त करूया. पण त्यांनी त्याच्या मुलांना न्याय द्यावा आणि नसती द्यायची तर कायदेशीर कारवाई चालू राहील. चला, माझे व्हिडिओ बघत राहा, आवडत असतील तर शेअर करत जा आणि एका लेडीजला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच आपण त्याचे रेकॉर्डिंग इथून पुढं ऐकायला सुरुवात करू. चला मग, तोवर बाय बाय.